ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तहसील कार्यालयात सेवा पंधरवड्याला सुरुवात. सातबारा, जात, उत्पन्न दाखल्यांचे वितरण, विविध शिबिरे व जनजागृती कार्यक्रम. महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक करण्याच्या उद्देशाने शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व पंधरवडा उपक्रमाला बुधवारी चंदगड तहसील कार्यालयात सुरुवात झाली. या उद्घाटन प्रसंगी लक्ष्मी मुक्ती योजनेतील सामर्थ्य लाभार्थ्यांना सातबारा, जात प्रमाणपत्र व उत्पन्न दाखले तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते वाटप करण्यात आली.
हा विशेष उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवशी म्हणजेच सतरा सप्टेंबरपासून महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यभर राबवला जाणार आहे. या कालावधीत महसूल विभागाचे नियमित कार्यक्रम मोहीम स्वरूपात व युद्ध पातळीवर पार पाडले जाणार असल्याची माहिती तहसीलदार चव्हाण यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.